ISHWARPURला दुरंगी लढतीचे संकेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि विकास आघाडीत होणार लढत. उरुण ईश्वरपूर या पालिकेची निवडणूक दोन डिसेंबर रोजी होत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि विकास आघाडीतील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात सरळ लढती होण्याचे संकेत आहेत. अपक्षांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यातच लढती निश्चित झालेल्या आहेत. उमेदवारांनी आपापल्या प्रभागात उमे मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केलेली आहे. प्रभाग क्रमांक एक विजय कुंभार यांच्या विरोधात सचिन कोळेकर, महिला उमेदवार सुप्रिया पाटील विरुद्ध प्रेरणा परीट. प्रभाग क्रमांक दोनमध्ये डॉक्टर संग्राम पाटील विरुद्ध सुजित थोरात, लता कुर्लेकर प्रत विरुद्ध प्रतिभा पाटील. प्रभाग क्रमांक तीनमध्ये खंडेराव जाधव विरुद्ध शकील सय्यद, शुभांगी शेळके विरुद्ध गीता सोनार. प्रभाग क्रमांक चारमध्ये दादासाहेब पाटील विरुद्ध अजित पाटील, वंदना जाधव विरुद्ध विद्या पवार समोरासमोर आले आहेत. प्रभाग क्रमांक पाचमध्ये विजय पाटील विरुद्ध सतेज पाटील, अरुणादेवी पाटील विरुद्ध सोनिया गायकवाड. प्रभाग क्रमांक सहामध्ये एल एन शहा विरुद्ध वैभव पवार किंवा अमित ओसवाल, पुष्पलता खरात विरुद्ध अन्नपूर्णा फल्ले. प्रभाग क्रमांक सातमध्ये संग्रामसिंह पाटील विरुद्ध आनंदराव पवार, पल्लवी नागे विरुद्ध वैष्णवी देसक. प्रभाग क्रमांक आठमध्ये सुभाष सूर्यवंशी विरुद्ध संजय तेवरे, रेखा जाधव विरुद्ध सुनीता महाडिक. प्रभाग क्रमांक नऊमध्ये सचिन हांडे विरुद्ध सिद्धार्थ कांबळे, सविता पाटील, अर्चना पाटील. प्रभाग क्रमांक दहामध्ये शिवाजी जाधव विरुद्ध विक्रमभाऊ पाटील, जरीना पुणेकर विरुद्ध मिसबाह पटवेकर. प्रभाग क्रमांक अकरामध्ये जावेद मोमीन विरुद्ध जलाल मुल्ला, मनीषा कुरळपकर विरुद्ध साबिया डाके. प्रभाग क्रमांक बारामध्ये स्वरूप मोरे विरुद्ध अक्षय पाटील, कांचन कोळेकर विरुद्ध सरमीन पाटवेकर. प्रभाग क्रमांक तेरामध्ये सुनील मलगुंडे विरुद्ध मनसूर मोमीन, संगीता शहा विरुद्ध अनिता ओसवाल. प्रभाग क्रमांक चौदामध्ये शहाजी पाटील विरुद्ध राजवर्धन पाटील, सुनीता सपकाळ विरुद्ध सुवर्ण पाटील. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये संदीप माने विरुद्ध अक्षय कोळेकर असे उमेदवार आमनेसामने आले आहेत. त्यामुळे बहुतांश भागात दुरंगी सामने रंगण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Ishwarpur.